करणचा पहिला चेंडू स्वीपचा मारण्याचा प्रयत्न, पण पाहूया पंचांनी बोलणं तर मंडळाला कळायला तर दोन्ही संघ बाजूला.
एक run.
पुढचा चेंडू स्वीप मारण्याचा प्रयत्न, सज्ज.
Dot ball.
पुढचा चेंडू सुंदर असा चेंडू, पण काय कामगिरी करतोय करणचा.
Wide ball.
पुढचा चेंडू त्याचा सामना करतोय Suresh, करतोय सुरेश.
Dot ball.
पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू, सुंदर असा चेंडू करणचा.
Dot ball.
पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू आणि शेवटी करणनी सुरेशला सीमा बाहेर.
Wicket.
करणचा शेवटचा चेंडू, पण हा त्याचा सामना करतोय दिवेश.
Wide ball.
पुढचा चेंडू करण सज्ज, सुंदर असा फटका त्याच्या दिशेने, पण एक धाव रोखू शकलेला नाहीये.
एक run.
दिवेश विरुद्ध शुभम. शुभमचा पहिला चेंडू पाहूया पंच चेंडू त्याचा सामना करतोय दिवेश.
Wide ball.
दिवेशचा दुसरा चेंडू एक टॅपच्या पद्धतीने मारलेला एक धावेसाठी कामगिरी करतोय शुभमचा दुसरा चेंडू धावा दिलेला आहे.
एक रन. Wide ball.
पुढचा चेंडू शुभमचा, सुंदर असा चेंडू, गड चेंडू, सुंदर असा चेंडू आणि सुंदर असा फटका दोन धावेसाठी.
Wicket. दोन रन.
पुढचा चेंडू शुभमचा, त्याचा सामना करतो दिवेकर. सुंदर असा टॅप ऑफच्या दिशेने मारलेला आहे.
दोन रन.
ओंकार. पुढचा चेंडू सुंदर असा फटका मिडॉनच्या शेवटचा चेंडू, सुंदर असा चेंडू, सुंदर अशी दिशा, सुंदर अशी एक धाव.
दोन रन. एक run.
मुकेश रॉयलचा उजव्या हाताचा त्याचा सामना करतो दिवेश.
Wide ball.
पुढचा चेंडू, पुढचा चेंडू पुन्हा एकदा वाईटच्या स्वरूपात.
Wide ball.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा no, दोन चेंडू.
No plus.
पुढचा चेंडू दिवेशनी एक धावेसाठी दोन गडी बाद.
एक रन.
ओंकार मालाड हे यांचं गणित. पुढचा चेंडू पुन्हा एकदा दिवेशनी चांगला धोका पटकवलेला षटक तिसरं षटक घेऊन येतोय.
दोन रन.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा पण अपयश मिळाले आहे देवकरण.
Dot ball.
सुंदर असा फटका, एक सुंदर अशी दिशा.
एक रन.
मुकेश रॉयलचा त्याचा सामना करतोय दिवेकर. देवकरण पुन्हा एकदा सुंदर असा फटका देवकरण रॉयलचा देवकरांसाठी.
दोन रन.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा चांगला फटका, त्याचबरोबर चांगला आपलं क्षेत्ररक्षण, पण एक देवकरण चांगलीच फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी.
एक रन.
पुढचा चेंडू पाहूया पंच मला या माईक मध्ये आला पाहिजे, कृपया टाळ्या वाजवा.
Wide ball. एक run.
पुढचा चेंडू दिवेकरला चांगला प्लेसमेंट, पण पाहूया
Wicket.
पुढचा चेंडू
Wide ball.
पंच करतोय ओमकार मालक. सुंदर असा चेंडू, सुंदर असा टॅप, पण एक धाव रोखू शकले.
एक run.
पाहूया पंच यांचा निर्णय. सामना करतोय ओंकार मालाड. पुढचा चेंडू सुंदर असा चेंडू, पण चेंडू बनिता त्याचा सामना करतोय ओंकार मालाड.
Wide ball.
पुन्हा एकदा वाईटच्या स्वरूप.
Wide ball.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा कशा वाटते पण एक धाव रोखू शकले नाही. एक धाव संघाची धावसंख्या बत्तीस.
No plus. एक रन.
आणि पुढचा चेंडू मनीषचा सामना करतो ओंकार. पुढे मारलेला फटका, सुंदर असा क्षेत्ररक्षक, पण पाहूया सामना करतोय Omkar Malad.
एक रन.
पुढे मारण्याचा प्रयत्न, सुंदर असं क्षेत्ररक्षण, पण पाहूया पंचांनी काय.
No ball.
शेवटचा चेंडू मनीषचा, पुन्हा एकदा पाहूया Pant चेंडू मनीषचा त्याचा सामना करतो ओंकार.
Wide ball.
सुंदर असा शेवटचा चेंडू दोन धावेसाठी, दोन धावेवर संघाची धावसंख्या.
दोन रन.
पुढचा चेंडू सुंदर असा फटका, दोन धावे. माझे मोठे बंधू कबमनी.
दोन रन.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा, पण
वाईड बॉल. एक रन.
पुढचा चेंडू पाहूया, सुंदर असा फटका, त्याचबरोबर सुंदर अशी दिशा एक धावेसाठी आपल्या संघासाठी आणि वैयक्तिक पुढे मारण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर पंचांनी वाईट असा दोन धावा.
एक रन. विकेट. Wide ball. दोन रन.
पुढचा चेंडू पंचांनी वाईट, अडोतीस धावांची गरज.
Wide ball.
पुढचा चेंडू पुढे येऊन एक स्वीपच्या दिशेने एक धावेसाठी.
एक रन.
पहिला चेंडू मोठे बंधू गौतम भाऊ साळवे यांचेही आगमन.
Wide ball.
पुढचा चेंडू निर्धावाचा, पण त्याचबरोबर कचाळाचं क्षेत्ररक्षण, तर पाहूया पंच.
एक रन.
पुढचा चेंडू ओमकार मालाडचा, त्याचा सामना करतोय मुकेश रॉयल.
दोन रन.
त्याचबरोबर आपण पुढचा चेंडू एक चांगली दिशा लेखकच्या, हार्दिक शुभेच्छा.
एक run.
पुढचा चेंडू Mukesh royal Omkar Malad.
Wide ball.
Omkar मालाडने एक चांगल्या दिशेने प्रयत्न.
Dot ball.
पुढचा चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न, पण चांगलीच गोलंदाजी, पण पाहूया पंच आहे का नाही.
Wicket.
पुढचा चेंडू मुकेश रॉयलचा नोच्या स्वरूपामध्ये का.
No ball.
पुढचा चेंडू मुकेश रॉयलचा स्वीपच्या दिशेने टॅप मारलेला.
दोन रन.
पुढचा चेंडू ओंकार सुंदर असा फटका चार धावेसाठी ओंकार मालाड.
चार रन.
पुढे पुन्हा एक रिव्हर्स दिशेने मारलेला फटका एक.
एक रन.
त्याचबरोबर ओंकार मालाडची एक स्वीप मारण्याचा प्रयत्न, तीन गडी बाद.
Dot ball.
पुन्हा असा सुंदर फटका, पण यावेळेस एकही चूक न करता प्रयत्न, पण अपयश ठरलेला आहे.
एक रन. Dot ball.
मालाड या संघाची धावसंख्या पंचवीस. पुढचा चेंडू मुकेश रॉयलचा फुलटॉस चेंडू टॅपच्या दिशेने टॅपच्या पद्धतीने मारलेला.
दोन रन.
शुभेच्छा दोन्ही संघाला. पुढचा चेंडू मुकेश रॉयलचा चांगला टॅप, पण एक धाव रोखू शकले पाहिजे या दोन संघातर्फे.
एक रन.
पुढचा चेंडू फुलटॉस, पण सुंदर असा प्रयत्न, पण त्याला अपयश.
एक रन.
ओंकार मालाड या संघाला चार चेंडू नऊ धाव. पुढे मारण्याचा प्रयत्न, पण चांगलं क्षेत्ररक्षण आणि चांगलं. पुढचा चेंडू सज्ज, मालाड सज्ज, पण सुंदर असा चेंडू तिरपा चित्त होऊ शकत नाही.
Wicket.
पुढचा चेंडू निर्धाव.
Dot ball.
मंडळातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक शुभेच्छा दोन्ही संघाला.
Dot ball.
दोन रात्रती ज्यांनी आपल्या मैदानामध्ये.